आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
9 डिसेंबर रोजी ओबीसी समाजाचे नेते माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती इंदापूर येथे झालेल्या काही जातीवादी लोकांकडून त्यांच्यावरती ज्या पद्धतीनं चप्पल फेकीचा जो प्रकार घडला, त्याच्या निषेधार्थ गेल्या 2 दिवसापूर्वी मिरज पंढरपूर हायवे हाही 2 ते 2.5 तास अडवून धरला होता. त्याचबरोबर आजही सांगोला तालुक्याच्या वतीनं व ओबीसी समाजाच्या वतीनं संपूर्ण तालुका कडकडीत बंद पाळला. त्याबद्दल या सांगोल्यातील सर्व व्यापारी असोसिएशन, छोटे मोठे उद्योगधंदेवाले व सर्वच नागरिक यांचं तालुक्यातील ओबीसी समाजातर्फे, बहुजन समाजातर्फे मनापासून हार्दिक स्वागत. व इथून पुढे या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही ओबीसी समाजाच्या नेत्यावरती अशा प्रकारे भ्याड हल्ले झाले तर या महाराष्ट्रामधून त्यांना, त्या जातीवादी पिलावळींना जशास तसं उत्तर देण्यासाठी हा महाराष्ट्रामधील ओबीसी समाज सज्ज आहे, याची त्यांनी दक्षता घ्यावी.
खरं तर आजकालच्या ह्या चालू स्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर जी आता या आरक्षणाबाबतीत जी गोंधळ सुरू आहे, त्याच्या अगोदरही मराठी समाजानं असंख्य मोर्चे काढले, त्यांनी आंदोलनं केली. त्या आंदोलनात आम्ही ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या स्टेजवर जाऊन आम्ही त्यांना मागासलेल्या मराठ्यांना आरक्षण द्या अशीच आमची सर्वांची भूमिका होती. परंतु अलीकडच्या काळात जे 18 पगड जाती, 12 बलुतेदार जे समाज आहेत, 386 जातीचा ही ओबीसी समाज ही याच्या व्यतिरिक्त आरक्षण ज्या टायमाला मराठा समाज मागत होता तोपर्यंत आम्ही त्यांचं समर्थन केलं, त्यांना मागासलेल्या मराठ्यांना आरक्षण द्या अशीच आमची भूमिका होती. परंतु आज त्यांच्या ज्या समाजांचं त्या समाजानं शोषण केलं अशा समाजात हिने परत ओबीसीमधून जर आरक्षण मागण्यास सुरुवात केल्यानंतर आम्ही त्यांना ओबीसीला धक्का न लावता आरक्षण मिळवा यासाठी विरोध केला. परंतु काही मराठी समाजातील लोकांनी ही ठराविक लोकांना टार्गेट करायचा प्रयत्न केला. आज ही विचारांची लढाई आहे. हक्काचं जे आमचं आहे ते आमच्या आम्हाला राहू द्या, तुम्ही व्यतिरिक्त घ्या म्हणत असताना भुजबळ साहेब असतील किंवा पडळकर साहेब असतील त्यांना जाणून बुजून टार्गेट करून जे काय विचाराची लढाई विचारानं न लढता हुकुमशाही झुंडशाही जी तुम्ही सुरू केलेली आहे ह्याचा आम्ही सर्वप्रथम ओबीसी समाजाच्या वतीनं, एसटी समाजाच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि खरं तर विचारांची लढाई आहे, तुमचं आरक्षण तुम्ही ओबीसी सोडून घ्या, मागासलेला समाज आहे आम्हाला दिसतोय. 75 वर्ष तुमच्या ताब्यात सत्ता असताना मुख्यमंत्री तुमचे, खासदार तुमचे, आमदार तुमचे, कारखाने तुमचे, पंचायत समिती तुमच्या सगळं तुमचं असताना खरं तर तुमच्या वरिष्ठ आणि सुधारलेल्या मराठी समाजानं तुमचं शोषण केलंय, तर मागासलेल्या मराठी समाजानं त्यांच्या मराठी समाजाला विचारलं पाहिजे. हे मराठ्यांचं नुकसान ही ओबीसी, ST किंवा NT यांनी कुणी केलेलं नाही. त्या मराठा समाजाला त्यांनी जाब विचारला पाहिजे आणि विचाराची लढाई विचारानंच लढावी असंही मी मत या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी भुजबळ साहेब आणि पडळकर साहेब यांचा अभिषेक झालो. तालुक्यातल्या ओबीसी समाजा वतीनं, सगळ्या वतीनं या ठिकाणी आम्ही आता आज सांगोला शहर संपूर्ण बंद ठेवलेलं आहे आणि त्याला प्रतिसाद 100% मिळालेला आहे.
कोल्हापूर या ठिकाणी 9 डिसेंबर रोजी बहुजनाचे नेते गोपीचंदजी पडळकर साहेब तथा आमदार यांच्यावरती चप्पल फेक असा भ्याड हल्ला झालेला आहे. त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी सर्व ओबीसी समाज बांधवांनी सांगोला बंदची हाक दिली आणि त्यानुसार सर्व व्यावसायिकांनी आपले व्यवसाय बंद ठेवून त्या निषेधामध्ये सहभागी झाले. त्याबद्दल ओबीसी समाज संघटनेच्या वतीनं त्यांचं खरं तर या ठिकाणी आभार मानतो. खरं तर या देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष होऊन गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये ज्या ज्या समाजाला आरक्षण दिलेलं आहे, त्यावेळेला बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं की 10 वर्षासाठी जे आरक्षण द्यायचं, त्याच्यानंतर आरक्षण संपुष्टात आणायचं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हेतू हा होता की 10 वर्षानंतर प्रगती होईल आणि आरक्षणाची गरज भासणार नाही. परंतु आज आपण जर विचार केला, आर्थिक प्रगती न झाल्यामुळे सगळ्या समाजाची मागणी की आरक्षण मिळालं पाहिजे. आमचा धनगर समाज तर घटनेमध्ये STमध्ये टाकलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी केलेली नाही. त्याची अंमलबजावणी व्हावी ही आमची प्राधान्य मागणी आहे. तसेच आज मराठा समाजसुद्धा आरक्षण मागतोय. त्याचं कारण असं आहे की प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधात विस्थापित मराठा आणि जे गरीब समाज, मराठा समाजामध्ये सुद्धा जी गरीब समाज आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही, त्यांची सुद्धा इच्छा ही आरक्षण मिळालं पाहिजे. तर आमची अशी भूमिका आहे, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, इतर ओबीसी समाज असतील, मुस्लिम समाज असेल, ज्या ज्या समाजाची प्रगती झाली नाही, विस्थापित समाज आहे, त्या सगळ्याच समाजाला आरक्षण सरकारनं देण्याची भूमिका आणि त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका सरकारनं घ्यावी अशी आमच्या समाज संघटनेच्या वतीनं सरकारला सुद्धा विनंती आहे. आणि हे आंदोलन होत असताना ज्या ज्या नेते ओबीसी समाजाचे नेते असतील, छगन भुजबळ साहेब असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, प्रकाशांना शेंडगे असतील, पुन्हा मराठा समाज आंदोलन करणारे त्यांचे नेते असतील, तर कोणत्याही नेत्यावरती असा खरं तर भ्याड हल्ला होणं ही चुकीचं आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, ही संतांची भूमी आहे आणि संस्कृतीप्रमाणे सगळ्यांनी वागलं पाहिजे. परंतु याच्यामध्ये काय समाजकंटक हे राज्यातील शांतता बिघडवण्यासाठी असे प्रयत्न करत असतात, तर सरकारनं त्याची वेळीच दखल घेऊन अशा समाजकंटकाचा बंदोबस्त केला पाहिजे. म्हणून आज आम्ही सांगोला बंद ठेवलेला आहे आणि सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे, अशा समाजकंटकावरती कडक कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही याच्यापेक्षा मग मोठं आंदोलन उभा करण्याची आमच्यावर वेळ आणू नये, अशी सरकारला पुन्हा एकदा आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.